वाटलं की गाडी तयार करावी किंवा कशी कोणत्या संकल्पनेतून ही गाडी चालू झाली?
ही गाडी म्हणजे मुलासनी शाळा जाण्याला थोडी अडचण होती, लांब आहे शाळा जराशी, च्या- कमीत कमी तीन चार किलोमीटर शाळा आहे आणि चालत जायला थोडंसं म, त्यांना सवय नव्हती म्हणून ती म- मुलासनीसाठी बनवली आहे गाडी.
हम्म. हम्म. पण हे जी गाडी तुम्ही बनवली यासाठी तुम्हाला खर्च किती आला, काय झालं, कशी बनली गाडी?
ह्या गाडी बनवायसाठी खर्च कमीत कमी चाळीस एक हजार रुपयेपर्यंत जातोय.
चाळीस हजार रुपयात गाडी बनली.
होय होय. पण पण हे भंगा भंगाराचं साहित्य गोळा करून केलेलं आहे.
चाळीस हजार रुपयात फोर व्हीलर गाडी बनलेली आहे. जुनं भंगाराचं साहित्य मिळालं का?
हां हो,
हे जुनं भंगाराचं साहित्य
ते कमीत कमी आठ दहा दहा गावं ते तयार क- म्हणजे हुड हुडकून आणायला लागले ते गाव शकतो मी तसे त्याला.
बनवून देऊ शकता.
होय.
अच्छा, ते तुम्ही पाहू शकता की त्यांना फक्त खर्च आलेला चाळीस हजार रुपये त्यांचं म्हणणं आहे. परंतु हे जर समजा एखाद्या व्यक्तीला बनवायचं असेल तर ते साहित्य त्यांनी द्यायचं का तुम्हीच गोळा करणार?
नाही, आपल्याला साहित्य गोळा करायचं म्हटलं तर जास्त टेन्शन आहे जास्त खूप, कारण ते सगळं साहित्य जर त्यांनी दिलं तर लवकर गाडी तयार होऊ शकते.
तुम्ही जर तुम्हाला जर ही गाडी अशी बनवून हवी असेल तर तुम्ही मिलियनमध्ये व्ह्यू आहेत आपल्या चॅनलवरती गाडीचा आपण एक व्हिडिओ टाकला होता आणि लोकांचीच मागणी होती की नक्की गाडी तयार कशी झाली याची संकल्पना महाराष्ट्रामध्ये आली पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्रामधला एक सामान्यातला सामान्य माणूस आहे ज्याने एक इच्छाशक्ती होती ज्याची की गाडी बनवायची आणि स्वतःची गाडी बनवली मुलांना शाळेत जाण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता ही गाडी बनलेली आहे आणि गाडी घेऊन तुमची मुलं रोज शाळेत जातात, स्वतःच घेऊन जातात, म्हणजे शिकण्यासाठी पण अवघड नाही म्हणायचं.
हो, त्यांची ती रोज घेऊन जातात, ते स्वतः स्वतःच घेऊन जातात. आणि काही नाही काही नाही, जसे प- मोठी जशी फोर व्हीलर जशी आहे तशीच, फक्त शिकण्यासाठी एकदम एकदम सोपी गाडी आहे.
आमच्या E R news मराठीच्या प्रेक्षकांना तुमचा मोबाईल नंबर द्या, म्हणजे ते तुमच्याशी संपर्क करू शकतील.
ठीक आहे, चालतंय की देतो.
काय आहे नंबर सांगा ना.
नव्याण्णव एकवीस झिरो सतरा पाचशे साठ.
नव्याण्णव एकवीस, परत एकदा सांगा.
नव्याण्णव एकवीस झिरो सतरा पाचशे साठ.
नव्याण्णव एकवीस झिरो सतरा पाचशे साठ असा यांचा नंबर आहे, मोबाईल नंबर. तुम्ही त्या नंबरवरती कॉल करू शकता, त्यांना विचारू शकता की नक्की गाडीची संकल्पना काय आहे, गाडी बनवली कशी. पुन्हा एकदा तुम्हाला मी सांगतो, गाडी अत्यंत छान आहे. गाडी फिरायला मी स्वतःही गाडी चालवून बघितलेली आहे. गाडी तुम्ही एकदा त्यांच्याशी संपर्क करा, त्यांच्याकडून जर तुम्हाला लोकलला जर गाडी आहे वापरण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना फोन करून ती गाडी बनवू देखील शकता. ही गाडी अशी जी बनवली आहे त्याचं स्पीड जे आहे ते महत्वाची गोष्ट आहे. नक्की या गाडीचं स्पीड जे आहे ते गाडीचं स्पीड कितीच्या स्पीडने जाते गाडी?
जास्तीत जास्त ऐंशीच्या पुढे जात नाही.
ऐंशीच्या स्पीडनं गाडी पडते. घरी घरी बनवलेलं चार चाकीचं गाडीचे जे जुगाड आहे ते ऐंशी किलोमीटर जा ऐंशी किलोमीटर पर आवर्स म्हणजे ऐंशी किलोमीटरच्या वेगानं ऐंशीच्या वेगानं गाडी एटी एटी किलोमीटर पर आवर्सच्या वेगानं ही गाडी पळत असते. तुम्ही पाहू शकता हे असं जुगाड खरं तर या भूषणगडच्या माणिक जाधव यांनी बनवलेलं आहे. तर तर महाराष्ट्रातल्या कोणत्याही किंवा महाराष्ट्राबाहेरच्या लोकांना कुणाला जर या गाडीचा संकल्पना किंवा गाडीचं जे जुगाड किंवा या गाडीचं मॉडेल हवं असेल तर ते तुम्ही यांच्याशी संपर्क साधू शकता. तुमचा तुम्हाला स्क्रीनवरती यांचा नंबर देखील दिलेला आहे, तुम्ही यांच्याशी संपर्क साधा. हे सातारा जिल्ह्यातल्या भूषणगडमध्ये राहणारे हे गृहस्थ आहेत आणि यांनी ही गाडी बनवलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी E R news मराठीच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपर्क करा.